माझं काम आहे सगळ्या प्रमाणबद्ध रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्यामुळं मला सपोर्ट करण्यासाठी Sarita's Kitchenला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर शेजारील बेल आयकन प्रेस करून ऑल प्रेस करा, कारण ते संपूर्णपणे फ्री आहे. नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण एकदम गावरान पारंपरिक पद्धतीने भोगीची थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी लहान असताना माझ्या घरी माझी आई अशा पद्धतीचा स्वयंपाक भोगीच्या दिवशी करायची. फक्त आमच्याच घरी नाही तर आमच्या सगळ्या शेजाऱ्यांमध्ये अशाच पद्धतीचा भोगीचा स्वयंपाक असायचा. त्यामध्ये खेंगाटची भाजी किंवा याला भोगीची भाजी, लेकुरवाळी भाजी असंही म्हणतात. पौष्टिक असा राळ्याचा भात, त्यावर दूध साखर, त्यानंतर साधा वरण भात आणि त्यासोबत खमंग खरपूस तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. तर आज आपण सोलापूर भागामध्ये बनवली जाणारी भोगीची थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
सगळ्यात आधी भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या पालेभाज्या बघू. 1 वाटी मेथीची पानं, 1 वाटी चाकवताची पानं, त्यानंतर साधारण 15 ते 20 पालकाची कोवळी पानं घेतलेली आहेत, चिरून घेतल्यावर वाटीभर होतील. 1 वाटी आंबट चुक्याची पानं आणि 1 वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे. याच वाटीने मी सगळ्या भाज्या 1 वाटी मोजून घेतेय. आता या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून बारीक कापून घेऊ. भाज्या मी स्वच्छ धुवून बारीक कापून एकत्रित करून चाळणीवर निथळायला ठेवल्या. आता शेंग भाज्या बघूयात. तर इथं मी घेतलाय 1.75 वाटी ओला हरभरा. आपला जो डहाळा असतो हरभऱ्याचा त्याच्या घाट्या सोलून घेतल्या. 0.75 वाटी ताजा मटार घेतलाय. त्यानंतर हा आहे पावटा, याच्या फक्त बिया घ्यायच्या असतात, तर या पावट्याच्या बिया 0.75 वाटी घेतलेल्या आहेत. घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत 0.75 वाटी, बारीक तोडून 0.75 वाटी होईल एवढा घेवडा घ्यायचा. घेवड्यासारखीच दिसणारी वालपापडी फक्त थोडी चपटी असते, ती सुद्धा घेवड्यासारखीच बारीक तोडून 0.75 वाटी होईल एवढी घेतली. सगळ्या शेंगभाज्या एकत्र करून स्वच्छ धुवून निथळायला ठेवल्या. आता फळभाज्यांमध्ये एक 3 ते 4 काटेरी वांगी मोठ्या फोडी करून घेतलेत. 2 मध्यम आकाराचे बटाटे साल न काढता मोठ्या फोडी केल्यात. 2 टोमॅटो खूप बारीक नाही असा मध्यम चौकोनी कापून घेतलाय आणि गाजराचे पण मध्यम तुकडे करून घेतलेत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे पेरू. पेरू अख्खा नाही तर फक्त त्याची एक फोड वापरणार आहे.
आंबट बोरं लागतील थोडीशी आणि ऊस किंवा आपल्याला गूळ वापरायचा आहे. माझ्याकडे ऊस नाही आहे म्हणून मी गुळाचा लिंबा एवढा खडा वापरते. त्यानंतर आपल्याला वाटणासाठी लागणारं साहित्य बघू. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या, 2 टेबलस्पून शेंगदाणे, 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, 4 टीस्पून पांढरे तीळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. आता सगळं साहित्य बघितलं. सगळ्यात आधी वाटण बनवून घेऊ. कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, काढून घेऊयात. आता 4 टीस्पून पांढरे तीळ घेतलेत. तीळसुद्धा मंद आचेवर 1-1.5 मिनिटं चांगले फुलेपर्यंत भाजून घेऊ. तीळ भाजून झाले, काढून घेऊयात. आता 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. सुकं खोबरं मंद आचेवर आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा भाजून झालं, काढून घेऊयात. आता सगळं साहित्य थंड झाल्यावर वाटण बनवायला घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेले तीळ, 1 इंच आलं, भाजून घेतलेले सुके खोबरं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या घालू आणि याला सुरुवातीला पाणी न घालता जाडसर वाटून घेऊ. तर याला मी असं जाडसर वाटलं. आता यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून पाणी घालू आणि एकदम जमेल एवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हे भोगीच्या भाजीचं वाटण तयार झालं. आता भोगीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की 1 टीस्पून मोहरी घालू. मोहरी तडतडली की 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून पांढरे तीळ घालायचे. त्याचसोबत घालूयात 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. मस्त फोडणी बसली. आता यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. हा साधा कांदा घातलाय, तुम्ही हवं तर पातीचा ताजा ताजा कांदा पण वापरू शकता. कांदा आपल्याला थोडासा 2-3 मिनिटं परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की यामध्ये तयार करून घेतलेलं सगळं वाटण घालायचं आहे. सगळं वाटण घातलं. आता हे वाटण आपल्याला मंद ते मध्यम गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. एक 2-3 मिनिटातच बघा याला छान तेल सुटलंय. वाटण परतून झालं. आता यामध्ये मसाले घालू. अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून मिरची पावडर. लक्षात ठेवा, आपण वाटणामध्ये सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे मिरची पावडर त्याप्रमाणे घाला. 2 टीस्पून काळा मसाला. काळा मसाला नसेल तर तुमचा कोणताही साठवणीचा मसाला वापरू शकता. 1.5 टीस्पून धणेपूड घातली. आता यामध्येच मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घेऊन ते घातलं म्हणजे मसाले करपणार नाहीत. अगदी 1-2 मिनिटं हे मसाले या वाटणामध्ये परतून घ्यायचेत. मसाले परतून झाले. आता गॅस कमीच ठेवून यामध्ये सगळ्या भाज्या घालू. धुवून घेतलेल्या सगळ्या शेंगभाज्या, त्यानंतर फळभाज्यांमध्ये बटाट्याच्या फोडी, वांग्याच्या फोडी, गाजर आणि टोमॅटोच्या फोडी. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला भाज्यांसोबतच वापरायचा आहे, फोडणीत घालायचा नाही. त्यानंतर पेरूच्या बिया काढून तुकडे करून घ्यायचे, नाहीतर मग पेरूची बी भाजी खाताना दाताला लागू शकते. बोरं पण मी कापून घेतलेली आहेत. त्यानंतर सगळ्या पालेभाज्या घालून घ्यायच्या.
सगळ्या भाज्या मी घातल्या. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि भाज्या चांगल्या या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. 1-2 मिनिटांनी भाज्या चांगल्या मिक्स झाल्या. हे बघा, सुंदर रंग आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. इथं मी अंदाजे 1.5 टीस्पून मीठ घातलं. मीठ घालूयात आणि या भाज्या आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायच्यात. भाज्या 2-3 मिनिट परतल्या. आता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि या ताटावर ग्लास ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं. पाणी ओतल्यामुळं काय होतं, भाजी खाली करपत नाही आणि भाजीला चांगलं पाणी सुटतं, त्यामुळं भाजीची चव वाढते. तर एक 5 मिनिटं मंद आचेवर शिजत ठेवूयात. बरोबर 5 मिनिटांनी चेक करू. तर हे बघा, भाजीला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. भाज्या आपल्या जवळपास 20 ते 25% शिजल्या असतील. याला पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला संपूर्ण शिजवून घ्यायची आहे. मला थोडीशी लपथपीत भाजी करायची आहे, त्यामुळे मी ताटावरचं सगळं पाणी ओततेय. जर तुम्हाला भाजी एकदम कोरडी हवी असेल तर ताटावरचं पाणी भाजीमध्ये ओतू नका. ताटावर पाणी ठेवून मंद आचेवर भाजी अशीच झाकून शिजवून घ्या. आणि जर तुम्हाला जास्त रस्सा हवाय तर अजून थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर पाणी घालून मी याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता भाजी आपल्याला मंद आचेवर संपूर्ण शिजेपर्यंत झाकून शिजवायची आहे. फक्त दर 2-2 मिनिटांनी हलवून घ्यायचं आहे. तर भाजी शिजायला अजून एक 7-8 मिनिट लागतील. तोपर्यंत आपण राळ्याचा भात बनवू. तर हे आहेत राळे. खरं तर सोलापूर भागामध्ये भोगीच्या दिवशी खेंदाटची भाजी, भाकरी आणि त्याच्यासोबत राळ्याचा भात बनवला जातो. तो दूध साखरेसोबत खातात. तर हे राळे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. राळ्याचा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला. आता लगेच आपण भात बनवून घेऊ. त्यासाठी एक पातेलं गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये घ्यायचंय 1 चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये धुवून निथळून घेतलेले राळ्याचे तांदूळ घालायचे. हा तांदूळ तुम्हाला कुकरमध्ये आपला नेहमीचा भात शिजवतो तसा पण शिजवता येतो. फक्त अर्धी वाटी तांदूळ कुकरच्या डब्यात घ्या, त्यामध्ये 1 वाटी पाणी घाला आणि 2 शिट्ट्या करून घ्या. मी पातेल्यात बनवतीये. तर तुपामध्ये आता हा तांदूळ आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. राळ्याचा तांदूळ 1-1.5 मिनिट परतून घेतला. आता यामध्ये अगदी 2 चिमूट मीठ घालूयात, कारण आपण हा भात साखर दुधासोबत खाणार आहोत. मीठ घालून याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी त्याच वाटीने 1.25 वाटी गरम पाणी घालतीये. अर्धी वाटी तांदळाला 1.25 वाटी पाणी, पण जर तुम्ही कुकरमध्ये डब्यात बनवत असाल तर अर्धी वाटी तांदळाला 1 वाटी पाणी पुरेसं होतं. पाणी घालून मिक्स करू आणि याला उकळी काढू. या पाण्याला उकळी आली, याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. मंद आचेवर 4 ते 5 मिनिट शिजल्यावर याला उघडून बघूयात.
तर भात आपला शिजलेला आहे, पण याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून राहिलेलं आहे. एकदा हलवून घेऊयात आणि पुन्हा झाकून मंद आचेवर 2 मिनिटं शिजवून घेऊ. अजून 2 मिनिटांनी बघूयात. तर हे बघा, आता भात सगळा शिजलाय आणि याच्यातलं पाणीसुद्धा पूर्ण आटलं गेलंय. दिसायला अगदी वरईसारखा दिसतोय, पण हा राळ्याचा भात आहे. तर हे बघा, भात पण अगदी चांगला शिजलेला आहे. आपला हा राळ्याचा भात तयार झाला. गॅस बंद करूयात आणि याला बाजूला ठेवू. दुसरीकडे भाजी शिजायला ठेवून जवळपास 10 मिनिट झालेली आहेत. फक्त दर 2-2 मिनिटांनी मी भाजीला हलवून घेत होते, म्हणजे भाजी सगळीकडून एकसारखी शिजली जाते. आता या भाज्या कशा शिजल्यात त्या बघूयात. या सगळ्या भाज्यांमध्ये बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे बटाट्याची फोडच चेक करू. बटाटा अगदी व्यवस्थित शिजलाय, वांगंसुद्धा व्यवस्थित शिजलंय, याचा अर्थ आपल्या बाकीच्या भाज्या पण शिजल्या गेल्यात. आता गॅस कमीच ठेवायचा आणि रवीने या भाज्या आपल्याला 2 मिनिटं घोटून घ्यायच्या. घोटत असताना फळभाज्या मॅश होणार नाहीत याची काळजी घ्या. रवीने असं 2-3 मिनिटं घोटून आणि घुसळून घेतल्यामुळं यामधल्या पालेभाज्या मॅश होतात, त्यांचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो आणि भाजीला मस्त दाटसरपणा पण येतो. तर रवीने घोटून घेतलं. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये घालूयात 2 चमचे कच्चे पांढरे तीळ, यामुळं भाजीला चव छान येईल. तीळ घालून याला मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर झाकण न ठेवता फक्त 2 मिनिटं असंच ठेवून देऊ. 2 मिनिटं शिजवून घेतल्यावर बघा, भाजीला अजून छान दाटसरपणा आलेला आहे. आपलं हे पारंपरिक खेंगाट तयार झालं. आता पटकन आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवू. तर इथं मी 2 वाट्या बाजरीचं पीठ आणि लावायला पांढरे तीळ घेतलेत. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ असतं, त्यामुळे चवीपुरतं मीठ घालून याला मिक्स करून घेऊ. पीठ जुनं असेल तर गरम पाण्यामध्ये मळून घ्या, ताजं असेल तर साधं पाणी वापरलं तरी चालेल. तर इथं मी पीठ मळून घेतलंय. आता थोडं थोडं पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे मग पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी चांगली थापता येते. तर मी पीठ मळून घेतलंय, खूप जास्त सैल नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. आता लागेल तेवढा याच्यातला उंडा घ्यायचा. उंड्याची एक बाजू आपल्याला तिळामध्ये घोळवून घ्यायची आहे, दोन्ही बाजूला तीळ लावायचे नाहीत. त्यानंतर पोळपाटावर बाजरीचं पीठ टाकायचं, तीळ लावलेली बाजू वर करायची, हाताला थोडंसं पीठ लावू आणि सगळीकडून एकसारखी पातळ भाकरी थापून घ्यायची. तुम्हाला जशी जाड पातळ आवडते तशी भाकरी थापून घ्या. बाजरीचं पीठ चिकट असतं, त्यामुळे हवी तेवढी पातळ भाकरी थापता येते. अगदी वाटलं की तीळ कडेपर्यंत गेले नाहीत तर पुन्हा थोडेसे तीळ टाकून भाकरी थापून घ्या. भाकरी थापून झाली, भाजून घेऊयात. त्यासाठी तवा मध्यम गरम झाला की भाकरी अलगद हातांनी दोन्ही हातांनी उचलायची आणि तशीच अलगद तव्यावर सोडायची. भाकरी टाकली की लगेच पाणी लावून घ्यायचं. भाकरी टाकत असताना पीठ लावलेली बाजू वर करायची. पाणी असं लावायचं की खूप पण लागलं नाही पाहिजे आणि अगदी कडा पण ओला झाला पाहिजे.
आता यावर पुन्हा थोडेसे पांढरे तीळ पसरून टाकायचे आणि ओल्या हाताने तीळ थोडेसे दाबायचे म्हणजे तीळ सेट होतात. गॅस मध्यम ठेवून 15-20 सेकंद झाली की वरचं पाणी थोडंसं सुकलं की कडा मोकळ्या करायच्या आणि भाकरी उलटून घ्यायची. पाणी जर खूप जास्त सुकलं तर मात्र भाकरीला नंतर चिरा पडतात. भाकरी उलटून घेतली की गॅस मोठा करायचा आणि मिनिटभराने खालची बाजू सोडवून घ्यायची. हे बघा, खालची बाजू आपली भाजून घेतलेली आहे. कडा कच्च्या असतील तर थोड्याशा दाबून त्या शेकून घ्या. आता दुसरी बाजू भाजून घेऊयात. त्यासाठी गॅस मध्यम करायचा आणि कॉटनच्या कपड्याने दाबून भाकरी एकसारखी भाजून घ्यायची. खमंग खरपूस भाकरी भाजून तयार झाली. सगळ्या भाकरी बनवून घेऊ आणि पानं वाढायला घेऊ. तर मस्त साधा भात, त्यावर साधं वरण आणि साजूक तुपाची धार. त्यानंतर राळ्याचा भात जो अगदी पौष्टिक असतो, त्यावर साजूक तूप, थोडीशी साखर आणि सोबतीला दूध. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली भोगीची भाजी, लेकुरवाळी भाजी किंवा खेंगाट आणि त्यासोबत तीळ लावलेली खरपूस भाजलेली बाजरीची भाकरी.
तर अशा पद्धतीने आपण भोगीची पारंपरिक गावरान थाळी बनवली. तर सोलापूर भागामध्ये भोगीच्या दिवशी असा संपूर्ण स्वयंपाक बनवला जातो, ज्यामध्ये खेंगाटची भाजी, त्यासोबत बाजरीची खमंग भाकरी, साधा वरण भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राळ्याचा भात, त्यासोबत दूध साखर. तर सोलापूर भागामध्ये भोगीच्या दिवशी असे स्वयंपाक बनवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण इथं आपण जो राळ्याचा भात बनवला त्याला कांगणी असंही म्हणतात, इंग्लिशमध्ये फॉक्सटेल मिलेट्स असं म्हणतात. हा खूप पौष्टिक असतो. लहान मुलं असतील किंवा डायबेटिक लोकांसाठी सुद्धा हा खूप पौष्टिक आहे. तर I hope आजचा हा व्हिडिओ आणि ही भोगीची थाळी तुम्हाला आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुरेसं खा, स्वस्थ रहा आणि त्यासाठी Sarita's Kitchen पाहत रहा. नमस्कार.